नमस्कार मित्र, जम्मू काश्मीर आणि काश्मीर यांची विधानसभेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आणि त्या ठिकाणी उमेदवार आपापले अर्ज भरायला त्यांनी सुरुवात केली. त्या ठिकाणची एक बातमी आहे. जमाते इस्लामी या बंदी घातलेल्या कट्टर संघटनेचे डॉक्टर कलीम लोन या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढणार आहेत. खरं तर जमात ए इस्लामी ही कट्टर संघटना पाकिस्तान धार्जिणी असून त्यांचं म्हणणं जम्मू आणि काश्मीरचं विलिनीकरण पाकिस्तानात व्हावं आणि आम्हाला पाकिस्तानात जायचं आहे. मध्यंतरी त्यांनी बरेच वर्ष, जवळजवळ 80पासून तर आत्तापर्यंत त्यांनी निवडणुकीत भाग घेतला नाही. मोठ्या प्रमाणात दहशतवादी कारवाया केल्या, लोकांच्या कत्तली झाल्या, मोठ्या प्रमाणात जम्मू आणि काश्मीरमध्ये जाळपोळ झाली आणि हा सगळा प्रकार करून आज मात्र ते निवडणुकीत उभे राहण्याची तयारी करतात. त्याबद्दल फारुख अब्दुल्ला, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री, यांनी असं म्हटलं, जमातने निवडणुकीला हराम मानलं, मग 3 दशकानंतर लोकशाही प्रक्रिया हलाल कशी झाली, म्हणजे मान्य कशी झाली, असा सवाल त्यांनी पारंपरिक शत्रू जमातवर हल्लाबोल केला. त्यांचं म्हणणं, धर्माच्या आधारावर काश्मीरला पाकिस्तानमध्ये विलीन करू पाहणाऱ्या जमातने हजारो तरुणांना दहशतवादी बनवलं, म्हणून तरुणाच्या पिढ्यानपिढ्या उद्ध्वस्त करणारी जमात आता कशाला निवडणूक लढवत आहे? त्यांचा मुद्दा बरोबर आहे आणि त्यांचा रागही योग्य आहे. पण मित्र हो, म्हणतात ना, देर से आये और दुरुस्त आहे, असं म्हणत आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. जर भारतीय लोकशाहीला, भारतीय घटनेला, भारतीय संविधानाला जी व्यक्ती मान्यता देत असेल, त्याच्यावर विश्वास ठेवत असेल, अशा व्यक्तीला ह्या देशातलं नागरिक असल्यामुळे निवडणुकीवर उभा राहण्याचा अधिकार आहे. मग जरी तो काही दिवसापूर्वी फितूर झाला असेल, देशाशी त्यांनी गद्दारी केली असेल, पण तो जर मूळ वळणावर येत असून ह्या देशाची घटना, ह्या देशाचं संविधान मान्य करत असेल तर त्याला निवडणूक लढवायला हरकत नाही आणि आपण भारतीयांनी त्या गोष्टीचं स्वागत करायला हवं. कारण जर एकदा निवडणूक प्रक्रियेत ते आले की बरोबर त्यांचा विधानसभेत, त्याच्यानंतर बाहेरही त्यांचा जो द्वेष आहे, जो पाकिस्तान धार्जिणापणा आहे, तो बऱ्यापैकी कमी होईल आणि मग ते यातल्या लोकशाहीला, या देशाला मान्य राहील अशी त्यांची वागणूक राहील आणि त्यांचा दहशतवाद हळूहळू कमी होईल. तेव्हा आपण या गोष्टीला मान्यता देऊन सगळ्या भारतीय नागरिकांनी या गोष्टीचं स्वागत करायला हवं. नमस्कार.